नमस्ते, दिव्यराजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजची ठळक घडामोडी.
शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही जरा यावर्षी सर्वांनी मिळून मिटिंग घेतली आणि ठरवलं की आपल्याला कोणताही डिजिटल जतमध्ये न लावता, अ- अव अवास्तव खर्च न करता आम्ही शनिवारी महिला आघाडीच्या वतीनं अ, जतमध्ये मारुती मंदिर येथे अ, काय म्हणतात, आरोग्य शिबिर घेतलं.
हां. हां.
तसंच रविवारी दरीबडचीमध्ये पण घेतलं आणि आज आम्ही इथं तहसीलदार कार्यालयामध्ये आवारामध्ये आपले सर्वांचे लाडके तुकाराम महाराज यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही इथं तहसीलदार आवारामध्ये सर्व झाडांचं नियोजन करून शनिवारपासून ही खड्डे वगैरे काढणे, झाडं लावणे, तसंच झाडं जोपासणे, त्यांना पाणी घालणे आणि जाळी मारणे इथंपर्यंत आम्ही जबाबदारी घेऊन आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम आम्ही इथं घेतला आहे.
मानसिक
त्याबद्दल अं, सर्व जत शहरातून सर्व लोकांचं आमचं अभिनंदन होत आहे. आणि असंच पर प्रत्येकाने डिजिटल वगैरे न लावता, असं खर्च न करता असं वृक्षारोपण लावले तर आपला जत तालुक्यातील दुष्काळ हटण्यासाठी फार मोठी तिची मदत होऊ शकते. त्यामुळे झाडामध्ये किती ताकद आहे हे कोणाला सांगायची आवश्यकता नाही. मी एवढं बोलतो, दोन शब्द. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच या ठिकाणी मान्य श्री उद्धव सा- उद्धव अ, ठाकरे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त जत तालुक्यातील सर्व शिवसैनिकांनी खूप मो एक चांगला उपक्रम या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न केला. खरोखरच माणसातील अ, जे समाज उपयुक्त आहे, अनावश्यक खर्च डिजिटल असेल, बाकीचा खर्च असेल, ह्याला सगळा फाटा देत एक वेगळा उपक्रम राबवण्याचं तहसीलदारचं नवीन ऑफिस या ठिकाणी झालेलं आहे आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी वृक्ष रो- अ, लोप रोपण लावण्या झाडं, कारण कोरोनाच्या काळामध्ये बघितलं आपण की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ऑक्सिजनची कमतरता भासली. त्याचबरोबर समाज उपयुक्ततेच्या दृष्टिकोनातून आज पाऊस एवढा मोठ्या प्रमाणात कमी होतोय. जून संपला, जुलै संपला, ऑगस्ट महिना चालू होतोय, तरी देखील समाधानकारक पाऊस जत तालुक्याच्या दुष्काळ भागामध्ये नाही. पण आज शिवसेनेच्या माध्यमातून खूप चांगला उपक्रम इथं जे येणारे लोक आहेत त्या लोकांसाठी बसण्यासाठी एक अ, सुविधा या ठिकाणी नव्हती आणि ते झाडाचं एक आ- छायेखाली बसावं आणि एक आनंद एक मिळावा अशा पद्धतीचा उपक्रम वाढदिवसाच्या निमित्ताने राबवला. खरोखरच त्यांचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. समाजातल्या अनेक मंडळींनी डिजिटल पोस्टर न लावता अशाच पद्धतीचा उपक्रम आपल्या नेत्याचा वाढदिवस वेगळ्या पद्धतीने साजरा करण्याचा मानस येणाऱ्या काळामध्ये सर्वांनी करणं गरजेचं आहे. मी खरोखरच तालुक्यातल्या सर्व पदाधिकारी शिवसैनिकांना खूप मनापासून शुभेच्छा देतो की आपण चांगला निर्णय घेतला, आरोग्य स- तपासणी शिबिर घेतलं, अ, वृक्षारोपणचं या ठिकाणी उपक्रम घेतला, खरोखरच हे कौतुकास्पद आहे. आणि असंच कार्य इथून यांच्या हातून पुढे एवढी पांडुरंगाचरणी बागडोचरणी प्रार्थना करतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय बागडो.